नमस्कार मित्रांनो, ही जागा सगळी अशीच पडीक पडलेली, इथं उकिरंडा होता ते उचलून आम्ही बाहेर टाकलाय आणि म्हणून इथं पावसाळ्यात ही झाडं लावल्यात. मग आता उन्हाळा चालू आहे, जबरदस्त उन्हाळा चालू आहे, हिवाळ्यात उन्हाळा चालू आहे, म्हणून मला आता याला पाण्याची गरज आहे. आणि आता पाण्याची पाईप टाकल्या, पाणी काही पुढे सरकना झाले, त्याला मस्तपैकी आळी करायला लावली. ही अशा पद्धतीने आळी करायला लावली बघा. तर केळं खायचे आहेत ना आपल्याला, केळं
मळ्यामंदी पाटाचं पाणी जात.
हे पुढे इकडे इथे येते. आता केळं खायचं म्हणलं घरगुती तर ह्या सगळ्या गोष्टी करायला लागणार. आणि आम्हाला लय नाद हो, झाडं लावा, इकडलं तिकडे तिकडलं इकडे खुडूक मुडूक करा. तर खुडूक मुडूक केल्यालं झाडं जगल्यात यात समाधान आहे. त्यामुळे केळं लागू द्यात नाहीतर लागू दे, नाही लागू द्या, पाणी घालायचं काम करायचं, लागवड घालायची उद्या का नाही. बघा हिरवीगार कशी झाले, हिरवीगार हे झाले हिरवीगार.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात.
हे जाणार इकडे आता पाणी ना असं, हे लिंबू झाड आहे, लिंबू झाड आहे इकडे. आता धावतो तुम्हाला मित्रांनो सगळी आळे केलेलं. हे बघा कविता आळी करायला लागल्या. ही झाडं बघा कशी हिरवी गार आल्या, ती एवढी नव्हती, बारके बारके रोपं उपडून लावलेलीत. हे बघा आता इथं पाणी टाकलंय, इथनं असं खाली जाणार तिकडं. ते लिंबुवा झाड आहे, इकडे केळी झाड आहे. ही एवढी जागा वेस्टेज पडलेली हो, म्हणून म्हणलं इथं काय तर लावून टाक्या. तर मी झाडं लावलेली तुम्हाला कशी वाटली आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. ए पुरी झालं का आळी करून? आता हे आले डोसकं काय मला का बोललेलं नाही म्हणून. ए जा तिथं आळी कर जा, पाणी सोडले त्यात. ए आणि खाली काय करायला निघालीस काय? चल आता जरा चहा पाच टाकभर, टाकभर चहा पाच. ओम्या कुठं आहे? हाय ना मग, चला मग. तर मित्रांनो आमचा बगीचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचा पण असा वेस्टेज पडलेला जागा असेल तर तिथं झाडं लावा, शेळ्या सोडा. नाही नाही, झाडे लावा झाडे जगवा, शेळ्या सोडा हे चुकीचं काय तर असू दे सोडा.
लावा शेळ्या सोडा.
झाडे लावा झाडे जगवा, पाणी घाला, पाणी घातल्याशिवाय झाडं जगत नाहीत. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात. गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी पाटा.